सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची राहुरीत विटंबना, परिस्थिती तणावपूर्ण. राहुरी शहरातील बुवासिंद बाबा तालमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे विटंबन केल्याची घटना घडल्याने राहुरी शहरात एकच खळबळ उडाली. आज दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली आहे. शहरातील बुवाशिंद बाबा तालमीमध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्ध्याकृती पुतळ्याचे चेहऱ्याला अज्ञात समाजकंटकाने काळे फासले आहे. तसेच जिरे टोपाची देखील तोडफोड केल्याची घटना दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे. घटनेची माहिती पोलिसांना समजताच घटनास्थळी श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह राहुरी पोलीस पथक दाखल झाले आहे. घटनास्थळी मोठा जमाव जमला आहे. घोषणाबाजी देखील करण्यात येत आहे. अशाच दररोज नवनवीन ताज्या घडामोडी ऐकण्यासाठी Jay Baba न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.